सर्व मुलांनी शांत राहायचं आहे. सर्व मुलांसाठी आहे हे, सर्व पालकांसाठी सुद्धा आहे. या ठिकाणी मी या पार्थ किल्लेकर, या मुलाचं नाव आहे पार्थ किल्लेकर, हा इयत्ता पाचवीला आहे. या मुलाने जे प्रसंगावधान दाखवलेलं आहे त्याचा गौरव करण्यासाठी आणि सर्व पालकांना सुद्धा ते कळायला पाहिजे म्हणून मी या ठिकाणी त्याच्याबद्दल तुम्हाला दोन अ, थोडक्यात माहिती सांगतोय. एक दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे. शाळा सुटली साडेपाच वाजता आणि या मुलाला दोन बा- एक बाईक स्वारवर दोघ जण भेटले. त्याला त्याने सांगितलं की तुझे बाबा तुझी साळावच्या पुलावर वाट पाहत आहेत, आम्हाला त्यांनी न्यायला बोलवलेलं आहे, तू आमच्यासोबत चल. या मुलाने त्यांना सांगितलं की माझे बाबा मला न्यायला कधी येतच नाही किंवा मला कोणाला सांगत नाही, माझी बस आहे, मी बसमध्ये जाईन, माझ्या बसच्या काकांना सांगा मला घेऊन जाण्यासाठी तुम्ही आलात म्हणून. त्यांनी सांगितलं तर मी तुमच्यासोबत येईल. ते म्हणाले नाही, तुझ्या बाबांनी आम्हाला खरोखर पाठवलेले, ते वाट पाहत आहेत तुझी, लगेच बस आणि चल. यांनी त्यांना सांगितलं की माझं नाव सांगा. त्यांनी त्याचं नाव सांगितलं की पिळणकर. तो म्हणाला हा माझं नाव पिळणकर नाहीये, माझं नाव पार्थ किल्लेकर आहे, मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही. जर ह्या मुलाने तशा प्रकारचं प्रसंगावधान दाखवलं नसतं तर आज वेगळाच प्रकार घडलेला आपल्याला ऐकायला मिळाला असता. सर्व मुलांना आणि सर्व पालकांना विनंती राहील की आपापल्या मुलांना प्रत्येकाने सांगून ठेवा की ज्याच्यासोबतच आपण घरी शाळेत जातो त्याच्यासोबतच आपण घरी जायचं आहे. कोणासोबत अनोळखी माणसासोबत व्यक्तीसोबत कोणी जाऊ नये. धन्यवाद.